आगामी काळामध्ये कोणत्याही क्षणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची घोषणा होऊ शकते. त्यामुळेच राज्यातील सर्व पक्ष आता तयारीला लागलेत. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक सध्या सर्वच पक्षांसाठी फार महत्त्वाची मानली जाते. ठाकरे गट, शिंदे गट आणि भाजपसाठी तर ही निवडणूक प्रतिष्ठेची ठरणार आहे. त्यामुळे महायुतीत ही निवडणूक एकत्र लढवणार की महायुतीचे घटक पक्ष स्वतंत्रपणे या निवडणुकीला सामोरं जाणार याबद्दल अनेकांच्या मनात उत्सुकता होती. आता याबाबत महायुतीनं भूमिका जाहीर केलेली आहे. समोर आलेल्या माहितीनुसार महायुती म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवण्यासाठी महायुतीमध्ये घटक पक्षांची चर्चा झाली, बैठक झाली. विधानसभेचा ट्रेंड रोखण्यासाठी ही चर्चा होती अशी माहिती शिंदे गटाचे नेते मंत्री शंभूराज देसाई यांनी दिली. तसेच आणखी एक बैठक होणार आहे असंही त्यांनी सांगितलं. सध्या पार पडलेली बैठक ही राज्य समन्वय समितीची होती. या बैठकीमध्ये स्थानिक नेत्यांना आदेश दिले जातात. अंतर्गत काही मतभेद असतील तर वरिष्ठ नेते लक्ष घालतील, ते स्थानिक नेत्यांची समजूत काढतील असं सांगत स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक महायुती म्हणून सामोरं जाण्यावर भर असल्याचं शंभूराज देसाई यांनी सांगितलंय. पुढे नेमकं काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे.